सूर्याच्या किरणांचा प्रकाश पडला लख्ख, सूर्याच्या किरणांचा प्रकाश पडला लख्ख, रावांचा माझ्यावर पूर्णपणे हक्क. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, रावांचं नाव घेताना कसला आला आळस. देवघरात दळवळतो अगरबत्तीचा सुवास, देवघरात दळवळतो अगरबत्तीचा सुवास, रावांना भरवते पहिला घास. शब्दा शब्दांनी बनते वाक्य, वाक्या वाक्यांनी बनते कविता, शब्दा शब्दांनी बनते वाक्य, वाक्या वाक्यांनी बनते कविता, राव माझे सागर मी त्यांची सरिता. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. देवाची तीन रूपे ब्रह्मा विष्णू महेश, देवाची तीन रूपे ब्रह्मा विष्णू महेश, रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर. जीवनरूपी काव्य दोघांनी वाचावी, जीवनरूपी काव्य दोघांनी वाचावी, रावांची साथ मला जन्मोजन्मी मिळावी. साखरेचे पोते सुईने उसवले, साखरेचे पोते सुईने उसवले, रावांनी मला पावडर लावून फसवले. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. जाता पंढरीस सुख वाटे जीवा, जाता पंढरीस सुख वाटे जीवा, रावांसोबत जोडीने देवापुढे लावते दिवा.